नमस्कार, मी वंशिता जाधव, swarajdarshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
दुध संस्थांना प्रोत्साहनपर अनुदान धनादेश वाटप. पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ कात्रजच्या माध्यमातून आणि भोर दूध शीतकरण केंद्राच्या प्रयत्नातून भोर तालुक्यातील तब्बल 20 विविध दूध उत्पादक संस्थांना पशुखाद्य विक्रीसाठी प्रोत्साहनरूपी अनुदान वाटप कार्यक्रम आज भोरच्या दूध शीतकरण केंद्रात संपन्न झाला. कात्रज दूध संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर यांच्या हस्ते दूध संस्थांचे शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प आणि धनादेश देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी समस्या मांडल्या आहेत. कात्रज दूध संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर आणि व्यवस्थापकीय संचालक मनोज लिमये यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याचे यावेळी आश्वासन दिले आहे. सदरील कार्यक्रम प्रसंगी कात्रज संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर, संघाचे संचालक दिलीप नाना थोपटे, व्यवस्थापकीय संचालक मनोज लिमये, खरेदी विक्री संघाचे संचालक दिलीप वरे, दूध संकलन अधिकारी सुभाष मोडक, नथुराम दामगुडे, पांडुरंग गोरड, बाळासाहेब जिधे, दीपक कुमकर, एकनाथ शिळीमकर, आबासाहेब जगदाळे, संतोष नांगरे, अशोक कोंढाळकर, बाळासाहेब भिलारे, स्वाती चव्हाण, वर्षा थोपटे, महेश मरगजे, कुंडलिक थोपटे, मोहन राऊत, कुमार थोपटे, गणेश चौधरी, अरुण भिलारे यांच्यासह विविध दूध संस्थांचे चेअरमन, प्रतिनिधी व दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संघाचे अधिकारी व सेवक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भोर दूध शीतकरण केंद्राचे प्रमुख राहुल दिघे यांनी केले, तर सूत्रसंचालन मनोज धुमाळ यांनी केले आणि आभार सुभाष मोडक यांनी व्यक्त केले. swarajdarshan न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.